शिवकालीन महसुली व्यवस्था. महाराजांनी मुख्य प्रधान म्हणजे पेशवे, अमात्य म्हणजे अर्थमंत्री, सेनापती, सचिव, मंत्री म्हणजे वाकनीस, पंडितराव न्यायाधीश, सुमंत म्हणजे परराष्ट्रमंत्री अशा अष्टप्रधानांच्या नेमणुका केल्या होत्या. या नेमणुका करताना महाराजांनी त्यांना वतने वा जहागिरी दिली नव्हती. या मंत्र्यांना रोख वार्षिक तनखा दिली जात असे. या अष्टप्रधानांच्या स्वतंत्र मुद्रा होत्या. प्रत्येक सरकारी कागदावर पेशवे, अमात्य, सचिव, मंत्री, सुमंत यांच्या मुद्रा असाव्या असा कडक नियम होता. त्यामागे हेतू हा होता की प्रत्येक मंत्र्याच्या हातून पत्रव्यवहार करताना चुका होऊ नयेत. तसेच प्रत्येक प्रधानाने घेतलेला निर्णय इतरांनाही माहीत असावा. खोटेपणा वा भ्रष्टाचार यास यामुळे वाव राहणार नाही. या अष्टप्रधानांनी राज्याचा कारभार पाहायचा असे. त्यासाठी राज्याचे अठरा कारखाने आणि बारा महाल या अष्टप्रधानांच्यात वाटून दिले होते. त्याचप्रमाणे संपूर्ण स्वराज्याचे चार प्रमुख भाग करून त्यावर प्रत्येकी एक याप्रमाणे नेमणुका केल्या होत्या. या चौघांना सरसुभेदार संबोधले जाई. या चार भागांचे राज्यकारभाराच्या सोयीसाठी चौदा प्रांत पाडले होते. त्या प्रांताच्या मुख्यास देशाधिकारी म्हटले जात असे. या चौदा प्रांतांचे लहान लहान भाग म्हणजे महाल केले होते. त्यामुळे ही संपूर्ण रचना अशी होती की काही गावांचा परगणा, काही परगणे मिळून महाल, महालांचे प्रांत अशी होती. अठरा कारखाने आणि बारा महाल यामध्ये राज्याचे सर्व व्यवहार येत असत. ते अठरा कारखाने येणेप्रमाणे: मुतपाकखाना म्हणजे स्वयंपाक खाते, शरबतखाना म्हणजे औषधे, शिकारखाना म्हणजे क्रीडा, दारूखाना म्हणजे बारूद, पीलखाना म्हणजे हत्तीशाला, फरासखाना म्हणजे तंबूर राहुट्या, उष्टखाना म्हणजे उंटशाला, दप्तरखाना, तोफखाना, शहदखाना म्हणजे मत्स्यालय, जिरातेखाना म्हणजे शस्त्रागार, जामदारखाना म्हणजे द्रव्य ठेवणे, तालीमखाना खजिना म्हणजे राज्याचा खजिना, जवाहीरखाना म्हणजे जड जवाहीर, अंबारखाना म्हणजे धान्य कोठार, नगारखाना म्हणजे मुख्य दरवाजावर आणि आबदारखाना म्हणजे पेये. त्याचप्रमाणे काही बाबी या महाल म्हणून त्यांची व्यवस्था असे, जसे की पालखी, बांधकाम, अश्वशाळा, रात्ररक्षक, अंतःपूर, टाकसाळ, कोशागार, गोशाळा, व्यापारी सौदागर, धान्यकोठी खाजगी, रथशाला, तृप्तीघर या महालांसाठी आणि अठरा कारखान्यांसाठी स्वतंत्र अधिकारी, हिशेबनीस, कारकून व सेवक शिपाई ठेवलेले असत. त्यामुळे ही सर्व खाती आपापला कारभार स्वतंत्रपणे पाहत व अहवाल अष्टप्रधानांकडे पाठविला जात असे. कारण या अठरा कारखाने आणि बारा महाल यांची अंतिम जबाबदारी अष्टप्रधानांची असे. यातील प्रत्येक व्यक्तीचे अधिकार, कर्तव्य, नियम आणि कायदे ठरवून दिले असत. त्याला कानू जाप्ता असे म्हटले जाई. राज्य व्यवहार कोश या ग्रंथात त्याची स्पष्ट नोंद आहे. शिवकाळात प्रत्येक खेडे अथवा गाव त्याला मौजे म्हणत असत. ते संपूर्ण स्वयंपूर्ण असे.
गावाचा मुख्याधिकारी पाटील असे. हा बहुधा पोलीस पाटीलही असे. कुलकर्णी हा पाटील याच हिशेबाच्या कामी मदत करीत असे. कुलकर्णीकडे गावाचा नकाशा, गावातील लागवडीखालील जमीन, कोरडवाहू, बागायती, ओसाड जमीन याबाबत पूर्ण तपशील असे. त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याकडे असलेल्या जमिनीनुरूप कर किती भरावा लागेल हे तो सांगू शकत असे. कुलकर्णीप्रमाणेच चौगुला हा एक अधिकारी पाटलाच्या मदतीत असे. तो पाटलास इतर मदत करी. या कामाबद्दल या दोघांना जमीन इनाम मिळत असे. तसेच गावाकडून वार्षिक मानपान मिळत असे. त्यास वतन असे संबोधले जाई. गावातील पडीक जमीन जास्तीत जास्त लागवडीखाली आणणे ही पाटलाची जबाबदारी असे. कारण जमीन पडीक राहिल्यास धान्योत्पादन कमी होणे आणि सरकारी कर वसूलही कमी होते. त्यामुळे गावाचा विकास होत नाही. लागवडीखाली असलेल्या जमिनीचा कर वसूल करून तो सरकारी खजिन्यात भरण्याची जबाबदारी पाटील आणि कुलकर्णी यांची असे. गावातील छोटी भांडणे कब्जे ऐकून न्याय देणे हे काम पाटलांनाच करावे लागे. महाराजांनी जहागीरदारी वतनदारीचे उच्चाटन केल्याने वतनदारांकडून रयतेवर होणारी जबरदस्ती अन्याय बंद झाले. पूर्वी हे वतनदार सरकारकडून वसुलीचे मक्ते लावून कर भरणा करीत व रयतेस नाडून त्यांच्याकडून जबरदस्तीने अधिक कर वसुली करीत. यात रयत नागवली जात असे आणि सरकारात कमी कर भरणा होत असे. तसेच हे गब्बर झालेले देशमुख स्वतःला राजे सरकार म्हणवीत असत. कोटाप्रमाणे वाडेहुडे बांधून पागा बाळगीत असत. राजाज्ञा पाळण्यास टाळाटाळ करीत, विरोध केला तर शत्रूला मिळत, आपापसात झगडे करीत, पिढ्यानपिढ्याचे वैर जोपासत असत. एकमेकांच्या घरच्या वरातीवर हल्ले करण्यापर्यंत त्यांची मजल जात असे. या त्यांच्या अशा राजद्रोही वागण्याने राज्याच्या कार्याची नासाडी होत असे. आपली ही वतने वंश परंपरा चालावीत म्हणून युद्धप्रसंग आल्यास शत्रू पक्षाशी संधान बांधून ठेवीत. या काही देशमुखांचे वागणे विश्वासाचे नसे, म्हणून महाराजांना या वतनदारीची चीड होती. त्यांचा वतनदारी बंद करण्याकडे कल होता. महाराजांनी आपल्या कारकिर्दीत एकही वतन दिले नाही हे विशेष. राज्याच्या उत्पन्नाच्या अनेक बाबी असल्या तरी जमिनीवरील शेतसारा वसुली ही महत्त्वाची बाब होती. महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केले ते स्वकर्तृत्वावर. त्यांनी आदिलशाही, निजामशाही यांना कुरतडून प्रदेश वाढवला होता. त्यावेळी राज्यात निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याने घालून दिलेली सारा पद्धती व जमीन मोजणी अस्तित्वात होती. महाराजांनी जमीन मोजणीसाठी ठरवलेले माप शिवकाठी म्हणून ओळखले जात होते. या शिवकाठीची लांबी पाच हात पाच मुठी असे होते. चौदा तसूंचा एक हात होत असे. वीस काठ्या लांब आणि वीस काठ्या रुंद चौरस एक बिघा म्हणून ओळखला जाई. अशा एकशे वीस बिघ्यांचा एक चावर होत असे. महाराज जमीन दान देताना चावरच्या मापात देत असत. संपूर्ण स्वराज्यभर सारा ठरवण्याचे श्रेय अनोजी दत्तो प्रभुणीकर यांना द्यावे लागेल. अण्णाजी उर्फ अनोजी दत्तोंनी रयतेला विश्वासात घेऊन सारा ठरविला होता.
शेतसाऱ्याची रक्कम ठरविताना शिवकाठीने जमीन मोजून त्या जमिनीचा कस पाहिला जाई, त्यास प्रतबंदी संबोधले जाई. त्यानंतर जमीन जिराईत, बागाईत, मोटेची आहे की पाटाची आहे हे पाहिले जाई, म्हणजे जमिनीला पाणी कसे मिळते याचा विचार होई. तसेच जमीन एक पीक घेणारी आहे की दुपिकी आहे याचा विचार होई. पडीक जमीन लागवडीखाली आणताना प्रथम काही वर्षे सारा माफ असे. इतका सखोल विचार करून सारा ठरविला जात असल्याने रयतेवर अन्याय होत नसे. एकूण उत्पन्नाच्या दोन पंचमांशपेक्षा जास्त कर आकारणी होत नसे हे विशेष. मामलेदार, सरसुभेदार, कामविस्तार अशा स्तरावरच्या सर्व अधिकाऱ्यांच्या नेमणुका आणि बदल्या या स्वतः महाराज करीत असत. त्यामुळे त्यात सामान्यतः होणारा भ्रष्टाचार होत नसे. चोपदार, दिवट्या आणि अब्दागिर्या यांच्या नेमणुका मात्र मामलेदार, सरसुभेदार करीत असत. रयतेकडून शेतसारा वसुली करताना कोणी जुलूम व जबरदस्ती केलेली सरकारात चालत नसे. जमिनीवरील महसुलीशिवाय इतर करांचे उत्पन्न सरकारला मिळत असे. इनामी जमिनीवर इनामपट्टी तर मिरासदारी जमिनीवर मिरासपट्टी वसूल केली जात असे. काही सत्ताधीशांवर महाराजांनी खंडणी बसवली होती. अशी ही खंडणी वार्षिक मिळत असे. मोगलांच्या प्रदेशावर युद्ध करून चौथाई सरदेशमुखी यासारखे कर वसूल केले जात. कोणी दत्तक विधान केले तर शेरणी भरावी लागे. आयात निर्यात करण्यात येणाऱ्या मालावर जकात असे. अर्थात स्वराज्यात तयार होणारा माल निर्यात करताना काही मालावर कर बहुतेक कमी लावला जाई, त्यामुळे निर्यातीस वाव मिळे. परंतु गुलामांची विक्री होऊ नये म्हणून त्यावर बंदी आणि जबर जकात लावली होती. आयातीच्या बाबतीत बाहेरून येणाऱ्या मिठावर जबर जकात बसवून कोकणी मिठाची विक्री वाढवली होती. याप्रमाणे अर्थशास्त्राचा वापर डोळसपणे केला जात असे. अशा तऱ्हेने स्वराज्याचे वार्षिक उत्पन्न साडेतीन कोटी रुपये इतके होते, म्हणजेच एक कोटी होऊन होते असे सभासद सांगतो. शिवरायांचे आरमारी सामर्थ्य. गेली चारशे वर्षे महाराष्ट्रातील मनामनात अढळ स्थान राखून असलेले छत्रपती शिवराय हे अनेक बाबतीत अनन्यसाधारण होते. आरमाराचे महत्त्व ओळखणारा राजा शिवरायांपूर्वी हजार वर्षे तरी झाला नव्हता. शिवरायांनी पक्के ओळखले होते की ज्याच्या हाती आरमारी सामर्थ्य त्याचे राज्य सुरक्षित. सोळाशे छप्पन्नच्या सुमारास स्वराज्याची सरहद्द समुद्रापर्यंत भिडली. कोकण प्रांत महाराजांच्या ताब्यात येताच महाराजांचा संबंध इंग्रज, पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच या परकीयांशी आला. त्या काळी समुद्रात चाचेगिरी होत असे. चाचेगिरी म्हणजे लूटमार. तसेच व्यापारी बोटी लुटल्या जाऊ नयेत म्हणून व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल केली जात असे. जंजिऱ्याचा सिद्धी हा या मार्गाने बलवान झाला होता. तो कोणालाच आवरत नव्हता. जणू अरबी समुद्रावरचा राजाच झाला होता. त्याला फिरंगी, वेलंदेज, मुंबईचे इंग्रजही घाबरत होते. महाराजांच्या मनात सिद्धीसारखी सागरावर सत्ता मिळवायची होती.
त्यांनी अनेकदा सिद्धीला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु सिद्धी अजिंक्य राहिला. त्यामुळेच महाराजांनी स्वतःचे आरमार उभे करण्याचा निश्चय केला. शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नच्या सुमारास कल्याण भिवंडी काबीज करून खाली राजापूरपर्यंतचा सलग पट्टा स्वराज्यात सामील करून घेतला. त्यावेळेपासून महाराजांचा सिद्धीशी संबंध येऊ लागला. सिद्धी महाराजांच्या मुलुखावर हल्ले करून पुन्हा जंजिरात जाऊन लपत असे. अशावेळी महाराजांचे एक वाक्य मोठे मार्मिक आहे. महाराज म्हणाले होते, घरात जैसा उंदीर तैसा हा शत्रू, यास कैसे जेर करावे. शिवाजी महाराजांनी कल्याण आणि वसई येथे सोळाशे सत्तावन्न मध्येच तारवे बांधण्याची व्यवस्था केली. या दोन जागा निवडण्यात महाराजांची दूरदृष्टीच दिसते. ठाणे आणि जवळपास त्या काळी सागाची झाडे मुबलक होती, त्यामुळे बोटी बांधण्यासाठी साग मिळवण्यात अडचण नव्हती. तसेच ही दोन्ही शहरे खाडी किनारी असल्याने तयार तारवे मुख्य समुद्रात सोडणे सोपे जाणार होते. त्याचबरोबर महाराजांनी वसई येथील पोर्तुगीजांना सांगितले होते की माझे आर्मर मी सिद्धीच्या विरुद्ध वापरणार आहे, तुम्हाला त्यापासून काहीही धोका नाही, असे पटविल्याने सुमारे तीनशे पोर्तुगीज कसबी कारागीर बोटी बांधण्याच्या कामावर ठेवले. वसईला पोर्तुगीज वसाहत असल्याने कारागीर मिळणे सोपे गेले. अर्थात शिवराय नेहमीच आणि प्रत्येक बाबतीत सावध असत. त्यांनी गोऱ्यांना पूर्ण ओळखले होते. महाराजांनी जाणले की पोर्तुगीज कारागीर एक ना एक दिवस आपल्याला सोडून जातील, आपल्या देशप्रेमापोटी हे आपल्या नोकऱ्याही सोडून जातील आणि मग आपला बोटी बांधण्याचा कारखाना कसबी कारागिरांअभावी बंद पाडतील. महाराजांनी या पोर्तुगीज कारागिरांच्या हाताखाली अत्यंत हुशार आणि चलाख देशी मजूर दिले होते. हे कोकणी लोक सागरावर खलाशी कामात तरबेज होते. त्यांनी वेलंदाजांकडून बोट बांधणीचे काम शिकून घेतले. शेवटी महाराजांचा होरा खरा ठरला. एक दिवस सर्व पोर्तुगीज कारागीर नोकरी सोडून निघून गेले. पुढे महाराजांनी मराठी खलाशाकडून बोट बांधणीचे काम करून घेतले. महाराजांची सावधानता कामी आली. कल्याण वसई येथे महाराजांनी पोर्तुगीजांकडून ही बांधून घेतलेली पहिली वीस लढाऊ जहाजे समुद्रावर तरंगू लागताच शत्रूचे धाबे दणाणले. त्यानंतर महाराजांनी वरच्या चौलावर पन्नास लढाऊ जहाजे बांधायला सुरुवात केली. आता महाराजांची सत्ता ठाणे, वसई आणि मुंबई वगळता संपूर्ण कोकणावर होती. ठिकठिकाणी सागर किनाऱ्यावर असलेले किल्ले शिवाजीने ताब्यात घेतले. आता शिवाजी महाराजांना जंजिराप्रमाणे सागरी किल्ल्याची आवश्यकता भासू लागली. महाराजांचे सिद्धीबरोबर खटके उडू लागले. सोळाशे एकोणसत्तर पासून वारंवार महाराजांनी सिद्धीवर हल्ले चालू ठेवले होते. महाराजांना सिद्धीचा जंजिरा मिळवायचा होता, परंतु इतक्यात सिद्धीने विजापूरकरांची सत्ता सोडून तो मोगलांच्या आश्रयाला गेला. त्यामुळे सिद्धी अधिकच प्रबळ झाला. त्याला मोगलांचे पाठबळ मिळताच इंग्रज पोर्तुगीजही त्याला घाबरून मदत करू लागले. महाराजांना जंजिऱ्याच्या उरावर तसाच बलाढ्य जंजिरा हवा होता.
एकदा महाराज मालवण बंदरात आले असता त्यांना समोर सागरात कुरटे बेट दिसले. शिवाजी महाराजांना त्या कुरटे बेटाचे महत्त्व जाणवले. महाराजांनी त्या बेटावर जलदुर्ग बांधण्याची आज्ञा दिली. हिरोजी इंदलकर, मायनाक भंडारी रात्रंदिवस खपू लागले. हा किल्ला बांधताना शत्रूंनी अडथळा आणू नये म्हणून पायाचे काम पूर्ण होईपर्यंत महाराज जातीने मालवणला राहिले. त्यानंतर जबाबदारी गोविंद विश्वासनाथ प्रभू यांच्यावर सोपवण्यात आलेले जलदुर्गाचे काम पूर्ण होण्यास तीन वर्षे लागली. महाराजांनी जलदुर्गाचे नाव सिंधुदुर्ग ठेवले. हिरोजी इंदलकर, मायनाक भंडारी यांच्याबरोबर गोविंद प्रभू यांना महाराजांनी चांगल्या कामाबद्दल नावाजले. त्यांना झगा, मंदिल, चादर, मोत्याचा तुरा, सोन्याची कडी आणि तलवार दिली. त्यानंतर महाराजांनी दापोलीजवळ हरणे येथे सुवर्णदुर्ग बांधायला काढला आणि पुढे आरमाराचा विस्तार करताना महाराजांनी रत्नागिरी, पद्मदुर्ग, सर्जाकोट, राजकोट, गहनदुर्ग, खाकेरी, अंजनवेली असे एका पाठोपाठ एक असे दुर्ग बांधले आणि मराठ्यांचे आरमार सज्ज केले. आता महाराजांनी बचावात्मक धोरण सोडून आक्रमक धोरण स्वीकारले. महाराजांचे आरमारी सामर्थ्य पाहून सिद्दीचीही मस्ती उतरली होती. परकीय सत्ता महाराजांना हबकून राहत होत्या. महाराजांना या सर्व सत्तांना एक जोरदार धक्का देऊन आपले सागरी सामर्थ्य दाखवून द्यायचे होते. त्यांनी बसनूरवर हल्ला करण्याचे ठरवले. आठ फेब्रुवारी सोळाशे पासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः सागरी बोटीवर चढले. स्वतःच्या आरमारातून लाटांवर स्वार होऊन छापा टाकणारा शिवाजी महाराज हा भारताच्या इतिहासात पहिला राजा असेल. महाराजांना आपल्या आरमाराचा इतका विश्वास होता. चौदा फेब्रुवारीला महाराज बसनूरला पोहोचले. तेथील फौज आणि जनता पूर्णपणे बेसावध होती. कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की शिवाजी महाराज स्वतः जलमार्गाने येऊन छापा टाकतील. महाराजांना या छाप्यात धन दौलत, जड जवाहीर, मौल्यवान कापड अशी गडगंज संपत्ती मिळालीच. त्याचबरोबर मराठ्यांच्या आरमाराचे नाव कीर्ती वाढली. सिंधुदुर्ग बांधून झाला तरी सिद्धीच्या कारवाया पूर्णपणे थांबल्या नव्हत्या. तो मराठ्यांच्या खोड्या काढून मुंबईत इंग्रजांच्या आश्रयाला येत असे. इंग्रजांना मोगलांकडून अनेक व्यापारी सवलती मिळत असल्याने त्यांना सिद्धीशी वाकडे होता येत नव्हते. महाराजांनी इंग्रजांना त्याबद्दल तंबी देऊन पाहिली, परंतु इंग्रजांचा नाईलाज होता. यावर उपाय म्हणून मुंबईपासून अवघ्या एकोणवीस किलोमीटरवर असणाऱ्या खंदेरी उंदेरी या बेटावर किल्ले बांधण्याचे महाराजांनी ठरविले. महाराजांच्या आरमारातील निरनिराळ्या बोटींची संख्या चित्रगुप्ताने दिली आहे. ती यादी इथे देण्याचे कारण निरनिराळ्या बोटींचे प्रकार आणि संख्या याचा अंदाज येऊ शकेल. या यादीत तीस गुराबा, दीडशे महागिऱ्या, पन्नास लहान गुराबा, शंभर गलबते, मोठ्या होड्या दहा तर लहान होड्या दीडशे, साठ तारवे, पन्नास मचवे आणि पंधरा जुग इतकी संख्या दिली आहे. दीडशे टनापर्यंत जहाजे पंच्याऐंशी असल्याचे संदर्भ मिळतात. तसेच एकशे साठ जहाजे मुंबईच्या बॅकबेसमोर उभी करून मुंबईच्या इंग्रजांवर मराठ्यांनी दबाव टाकला होता, असे मुंबईच्या इंग्रजांचीच नोंद आहे.
महाराज आपल्या आरमाराचा उपयोग लष्करी सामर्थ्य वाढवण्यासाठी जसा करत होते तसा तो इराण, बसरा, मोका बंदराशी व्यापार करण्यासाठीही करत होते. महाराजांच्या आरमाराचा मोठा दरारा निर्माण झाला होता. महाराजांनी आरमारासाठी कोळी भंडारी या दोन वीरांचा भरणा केला होता. ह्या दोन जाती बलवान काटक असून त्यांना समुद्रावर सहज विहार करता येतो हे महाराजांनी ओळखले होते. आरमाराचे सरदार मायनाक भंडारी, इब्राहिम खान, दौलत खान, दर्या सारंग हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठेपण कशात आहे असे विचारणाऱ्यास हे चोख उत्तर आहे. आरमाराचे जलदुर्गाचे महत्त्व जाणणारा शिवाजी हा पहिला राजा होता. शून्यातून आरमार निर्माण करून पश्चिम किनाऱ्यावर आपली दहशत निर्माण करणे आणि जलदुर्गाने मोठी जहाजे पाठवून व्यापार करणे हे किती कठीण काम होते, परंतु ते महाराजांनी आपल्या आभाळा एवढ्या कर्तृत्वाने सहज शक्य करून दाखविले.